वाल्मिक कराडला कोठडीत VIP treatment भेटते, त्याचा एन्काउंटर केला जाणार आहे, अशा अनेक वावड्या सोशल मीडियावर उमटत असताना एक खरीखुरी माहिती आता समोर आली. कराडला कोठडीत आता 24 तास एक मदतनीस मिळणार आहे. पण हा मदतनीस त्याची सेवा करण्यासाठी नसून त्याला असणाऱ्या एका विचित्र आजारासाठी आहे. होय, वाल्मिक कराडला स्लीप एपनिया नावाचा एक विचित्र आजार झालाय. आता हा आजार नेमका विचित्र इतका आहे की त्यामुळं कराडचा झोपेत कधीही जीव देखील जाऊ शकतो. कराडला नेमका कुठला आजार झालाय, या आजारासाठी त्याला एका सेपरेट मदतनीसची नेमकी गरजच काय, स्लीप एपनिया हा आजार खरंच कराडच्या जीवावर उठू शकतो का, सगळं सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर सगळ्यात आधी पाहूयात की नेमकं झालंय काय. तर वाल्मिक कराड यानं आपल्याला कोठडीत 24 तास एका मदतनीसची गरज असल्याची मागणी केली. स्लीप एपनिया या नावाचा त्याला एक गंभीर आजार झाला असून या आजारात कराडला झोपेत 24 तास ऑक्सिजन मशीन लावणाऱ्या एका मदतनीसची गरज लागणार आहे. आता या मागणीसाठी त्यानं केज न्यायालयाकडे याबाबतची विनंती केली असून त्याला लवकरच मदतनीस मिळेल असं देखील आता बोललं जातंय. आता हा आजार नेमका आहे तरी काय ते थोडं साध्या आणि सोप्या भाषेत समजून घेऊयात. स्लीप एपनिया हा एक झोपेचा आजार आहे, ज्यामध्ये झोपताना श्वास घेण्यास आजारी व्यक्तीला त्रास होऊ शकतो. झोपेत असताना माणसाचा श्वासोश्वास वारंवार थांबतो, ज्यामुळं मेंदू आणि शरीराला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाहीये. स्लीप एपनियाच्या रुग्णांचा रात्री झोपताना अचानक श्वासोश्वास थांबतो. हा श्वास कधी सेकंदापासून तर काही मिनिटांपर्यंत थांबू शकतो. ही अवस्था अशीच जास्त वेळ राहिली तर त्यात रुग्णाचा जीव देखील जाऊ शकतो. यात सर्वात जास्त अवघड अशी बाब आहे की आजारी असणाऱ्या पेशंटला देखील ठाऊक नसतं की त्याचा श्वास आतल्या आत गुदमरतोय. आता हा आजार कोणकोणत्या लोकांना होऊ शकतं ते थोडंसं थोडक्यात समजून घेऊयात. जास्त वजन आणि लठ्ठपणामुळे ग्रस्त असणाऱ्या लोकांमध्ये या आजाराचा धोका जास्त असतो. अनुवांशिक किंवा कौटुंबिक समस्याही या आजाराला जबाबदार ठरू शकतात. झोपेशी संबंधित समस्या महिलांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त आढळतात. टॉन्सिल्स असलेल्या काही मुलांमध्येही या प्रकारची समस्या दिसून येते. आता या आजाराचेही प्रामुख्यानं दोन प्रकार पडतात. पहिला म्हणजे obstructive sleep apnea, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये OSA असं देखील म्हटलं जातं. यामध्ये नाकाचा काही भाग किंवा संपूर्ण नाकच बंद पडतं आणि तोंडातून श्वास घ्यायला सुरुवात होते. दुसरा प्रकार ज्याचं नाव आहे central sleep apnea, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये CSA असं देखील म्हटलं जातं. यामध्ये श्वसन मार्ग ब्लॉक होत नाही, परंतु तुमचा मेंदू स्नायूंना श्वास घेण्यास सिग्नल देऊ शकत नाहीये. म्हणून या आजाराचा दुसरा प्रकार सगळ्यात जास्त धोकादायक असतो. स्लीप एपनियाची लक्षणं देखील पाहणं सर्वात जास्त महत्त्वाचं ठरतं. झोपताना जोरात घोरणं, झोपेत अस्वस्थ वाटणं, झोपेत असताना श्वासोश्वासात अडथळे येणं किंवा गुदमरल्यासारखं वाटणं, झोपताना घाम येणं आणि छातीत दुखणं, दिवसभर जास्त झोपणं आणि दिवसभर सुस्त राहणं, सकाळी उठल्यानंतर डोकेदुखी, पुरेशी झोप घेतल्यानंतरही थकवा आणि तंद्री जाणवणं.
खराब स्मरणशक्ती आणि कोणत्याही गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यास असमर्थता असणं यांसारखी काही प्रमुख लक्षणं या आजाराची सांगता येऊ शकतात. उच्च रक्तदाब, हृदयविकाराचा झटका, मधुमेह, नैराश्य, डोकेदुखी यांमुळे देखील आपल्याला हा आजार होऊ शकतो. आता या आजारातून बरं व्हायचं असेल तर काय काय केलं पाहिजे ते देखील सांगून टाकतो. वजन कमी करणं, मादक पदार्थांचं सेवन टाळणं, झोपेची पद्धत बदलणं, धूम्रपान थांबवणं, पाठीवर न झोपणं एवढ्या गोष्टी नीट फॉलो केल्या तर तुमच्यापासून हा आजार कायमचा लांब राहणार आहे, एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.